आज एक जानेवारी, नवा दिवस, नवं वर्ष. पण आज काही वेगळं सिद्ध करायचं नाहीये, न स्वतःला ना इतरांना. मागचं वर्ष कसं गेलं याचा हिशोब पण मांडायचा नाही. काही गोष्टी जमतात, काही राहून जातात, काही गोष्टी थोडं थकवतात आणि काही शिकवतात. पण आपण आज इथे आहोत हे जास्त महत्वाचं. नवीन वर्ष म्हणजे काय आपलं आयुष्य, सवयी पूर्णच बदलून टाकणं नाही. नवीन वर्ष म्हणजे फक्त जिथे आहोत तिथून एक का होईना पाऊल पुढे टाकणं. प्रत्येक गोष्टीमध्ये, मग ते आरोग्य असो, आपलं व्यक्तिमत्व असो किंवा आपली नाती असोत. आजपासून अगदीच परफेक्ट रुटीनचा अट्टाहास नको आणि खूप मोठे मोठे संकल्प नको. आज फक्त एवढंच ठरवूया की प्रत्येक गोष्टीत थोडा अजून अवेअरनेस. खरी भूक लागेल तेव्हाच जेवण, रोज आनंदानं आपल्या क्षमतेनुसार व्यायाम, जेवताना शक्य तितकं एकाग्र चित्त, झोपताना एखाद्या पुस्तकाची थोडी पानं किंवा आवडतं संगीत, आणि दिवसभरात एकदा तरी मनापासून भरपूर हसणं. दोन हजार सव्वीस अगदी परफेक्ट असण्याची गरज नाही, कारण प्रत्येक दिवस, प्रत्येक वर्ष आपल्याला एक पाऊल पुढे जाण्याची, प्रयत्न करण्याची संधी देत असतं. तर अशीच प्रगतीची आशा ठेवूया, कारण आशा म्हणजे खूप ऊर्जादायी भावना आहे. यावर्षी प्रत्येक क्षेत्रात तुमचं पाऊल पुढे पडावं, तुम्ही आतून आनंदी आणि स्ट्रॉंग व्हावं ही खूप खूप मनापासून शुभेच्छा. Thank you. Happy new year.